Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. आता बातमी आहे या घडीची, घरफोडी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. नाशिक जिल्ह्यातील वावी येथे दिवसा घरफोडी करणारे येवल्यातील चोरटे स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात आले आहे. दिनांक 4 एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील वावी येथील पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिवसा घरफोडी करत धुमाकूळ घालणाऱ्या येवल्यातील चोरट्यांच्या टोळीला नाशिक स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. वावी पोलीस ठाणे हद्दीमधील दिनांक 31 मार्च रोजी फिर्यादीचे मयुरेश निवृत्ती काळे, राहणार पाथरे, तालुका सिन्नर यांच्या राहत्या घरी दुपारच्या सुमारास घराची कडी कोयंडा तोडून सुमारे 14,07,000 रुपये सोना चांदी दागिने तसेच पैशातून खरेदी केलेला 7,000 रुपये किमतीचा मोबाईल तसेच 2 मारुती इर्टिगा कार असा एकूण 25 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही सारी चोरी करणारे आरोपी येवला तालुक्यातील असून यातील सुनील शंकर म्हस्के राहणार साबरवाडी, चांगदेव भागीनाथ देवडे राहणार बदापूर, कैलास शिवाजी मडवई राहणार चिचोंडी, अक्रम कमरुद्दीन शेख राहणार विंचूर रोड येवला, जीवन वाल्मिक कोल्हे राहणार हडप सावरगाव, अलका दीपक जेजूरकर राहणार येवला या आरोपींचा समावेश असून सदरची कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य निर्णय, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरले खेलकर, उपविभागीय अधिकारी निफाड निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक.